हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता देवशयनी एकादशी आहे 17 जुलैला. तर देवशयनी पासून तर प्रबोधिनी एकादशीपर्यंत हा चातुर्मासाचा कालावधी आहे. तर ह्या काळात आपण महिला बरेच व्रत करत असतो, बरेच म्हणजे या चातुर्मासात व्रत आहेत, त्याच्यातीलच गोपद्म हे व्रत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ते कसं करायचंय. आणि असेच आपले वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गोपद्म ही सेवा आपल्याला देवशयनी एकादशी पासून तर म्हणजे 17 जुलै पासून तर 12 नोव्हेंबर पर्यंत प्रबोधिनी एकादशी पर्यंत करायची. अगदी साधी सोपी सेवा आहे, फार त्याला वेळ लागत नाही किंवा त्याला खूप साहित्य पण लागत नाही आणि कमी साहित्यात आपलं कल्याण करण्यासाठी हे गोपद्म व्रत आपण करायचे. तर ते करायची पद्धत कशी, तर देवशयनी एकादशी पासून तर प्रबोधिनी एकादशी पर्यंत आपल्याला गाईचे 33 गोपद्म काढायचे. तर ते 33 गोपद्माचा असा साचा मिळतो बघा. आणि जर तुम्हाला साचा नाही मिळाला समजा, तर तुम्ही एक करायचंय की हाताने काढायचंय. या पद्धतीने काढलं तरी चालेल किंवा तुम्हाला जमेल त्या पद्धतीने काढा, किंवा 2-3 वर्ष काय माहिती, पण मी जेव्हाही ते साचा घ्यायला जायची ना, तर एक तर मी तरी विसरायची किंवा संपलेला तरी असायचा, तर मी हातानेच काढायची. तर मग नंतर मला मिळाला आणि मग मी या साच्याने काढू लागली. तर तुम्ही हाताने पण काढू शकता जर तुम्हाला नाही मिळाला तर, कारण की 2 दिवसावरच तुमची एकादशी आहे 17 तारखेला ना, आपल्याला त्या दिवसालाच सुरुवात करायची आहे. तर हाताने करा. आणि मध्येच मग कधी तुम्ही गेलात तर कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात तर तुम्ही मध्येही आणलं तरी चालतं, आणि जेव्हा आणलं तेव्हा साच्याने करा. तर ते 30च गोपद्म का, तर गोपद्म आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गाईच्या पोटात 33 कोटी देव असतात आणि भगवान विष्णूंना गाय किती प्रिय आहे हे पण आपल्याला माहिती आहे. तर त्यांचं प्रतीक म्हणूनच आपल्याला 33 गोपद्माची ही सेवा करायची आहे. आणि याची रांगोळी काढायची, म्हणजे आपण जे देवासोबत रांगोळ्या काढतो देवासमोर, तर त्याच्यातच आपल्याला ही एक रांगोळी ऍड करायची आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही एक करू शकता, तुम्ही आपल्या रोजच्या रांगोळ्यांबरोबर काढली तरी चालेल, काहीच हरकत नाही जमिनीवर, किंवा तुम्ही एक पाट घेऊन त्याच्यावर हा रांगोळीचा साचा घेऊन त्याच्याने 33 गोपद्म काढायचे तरी चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं. असं नाही की ते पाटावरच काढलं पाहिजे, जमिनीवर नाही, असं काही नाही. फक्त एक करायचं आहे की कलरने रांगोळी काढायची, आणि कलर नसेल तर तुम्ही पांढऱ्या रांगोळीने रांगोळी काढल्यानंतर, गोपद्म काढल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचंय. तसंही आपण रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू व्हायचंच आहे रांगोळीला, बिना हळदी कुंकूचं रांगोळी ठेवायचीच नाही कधीच. आणि जर तुम्ही पाटावर काढत असाल पाटावर काढा, जमिनीवर काढायचं असेल जमिनीवर काढा. त्याच्यानंतर त्या गोपद्माला आपल्याला हळदी कुंकू व्हायचंय. त्याच्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे.
दिवा ओवाळायचा आहे, आरती लावायची आणि आरती स्पेशल लावायची गरज नाही. आता आपण देवघराला आरती कशी करतो, आपण एकाच आरतीने सगळ्या देवांना ओवाळतो का, प्रत्येक देवाला आरती करत नाही. तसंच त्याच दिव्याने त्याच आरतीने आपण गोपद्मालाही ओवाळलं तरी चालतं. त्याच्यानंतर मात्र आपण जी साखरेचा नैवेद्य, खडी साखरेचा नैवेद्य गोपद्माला ठेवायचे, गोपद्माचा वेगळा ठेवायचा आहे आणि देवतांचा वेगळा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि हे अशी रोज आपण 4 महिने सेवा करायची. आणि जर तुम्हाला मध्ये काही अडचण आली किंवा तुम्ही गावाला गेले तर त्याचं काही म्हणजे टेन्शन घ्यायचं कारण नाही, तेवढे दिवस आपण स्किप करायचं आहे. आणि तुम्हाला फारच वाटलं अरे मी गावाला गेले, माझे 8-10 दिवस गेले, तर मग एक करू शकता तुम्ही ही सेवा 2 टाइम करू शकता. म्हणजे सकाळी पण काढायची आणि परत संध्याकाळी ती रांगोळी पुसून पाट स्वच्छ करून परत गोपद्म काढायचे संध्याकाळी. म्हणजे जेवढे दिवस तुमचे बुडाले आहेत तेवढे दिवस काउंट करून तुम्ही ती सेवा करायची. कारण पूर्वी तर आम्ही 2 टाइम रांगोळ्या काढायचो, असं नाही. आता कसं असतं फ्लॅटमध्ये आपण एकदा सकाळी उंबरठ्याचं पूजन केलं, रांगोळी काढली की आपण दुसऱ्याच दिवशी काढतो. पण आमच्याकडे तसं नव्हतं. आधी आम्ही लहान असताना 4 वाजता पण नळाला पाणी यायचं, आम्ही सकाळी पण रांगोळी काढायचो आणि परत संध्याकाळी पण काढायचो. तर मग तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर प्रबोधिनी एकादशीला याचं उद्यापन करायचंय, म्हणजे दुसऱ्या दिवशी करू शकता तुम्ही, कारण एकादशीच्या दिवशी सगळ्यांचा उपवासच असणार आहे. तर एक सवाष्णाला जेवण घालायचंय, जेवण नाही घालायचं असेल तर तुम्ही एखादा गोड पदार्थ त्यांना देऊ शकता. त्याच्यासोबत त्या सवाष्णाची आपण खणा नारळाने ओटी भरायची आहे आणि सौभाग्य अलंकार द्यायचंय. सौभाग्य अलंकार काय द्यायचंय, तुम्ही मेहंदी, टिकल्यांचं पॅकेट, नेल पॉलिश असं जे काही असतं आपलं सवाष्ण अलंकार द्यायचंय. त्याच्यासोबत आपल्याला 33 रुपये त्यांना दक्षिणा म्हणून द्यायचे. हे 33 गोपद्मांचं प्रतीक म्हणून 33 रुपये द्यायचे. 33 कसे द्यायचे, 10 10च्या 3 नोटा आणि 3 रुपये असे 33 रुपये आपल्याला त्या सवाष्णीला द्यायचे. आता आपण हे जे व्रत करणार आहोत तर त्याचा आपल्याला फलश्रुती काय मिळेल, त्याच्यासाठी आपल्या घरात अखंड सौभाग्य राहील, घरात सुख शांती नांदेल, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि घरात एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल आणि आपलं जे काही मनातील इच्छा असेल त्या पण पूर्ण होतील. असं हे अगदी फलद्रूप देणारं आणि अगदी कमी वेळात म्हणजे इव्हन एकच मिनिटात होणारी ही सेवा आहे. तर ही तुम्ही नक्की करा. मी बरेच वर्षापासून करते, खूप छान सेवा आहे. तर ही आजची सेवा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.